नमस्कार, मी स्मिता आणि your recipe book तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. उपवासाच्या पदार्थांची आपण सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजमध्ये आज आपण उपवासासाठी गोडाचा पदार्थ बनवतोय. तर लाल भोपळ्याची खीर बनवण्यासाठी इथे मी 1/4 किलो असा हा भोपळा घेतलेला आहे. हा भोपळा घेतल्यानंतर याच्यावरती जो बियांचा गर असतो तो मी संपूर्ण काढून घेतलाय आणि याला स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. हा जो भोपळा आपण घेतलेला आहे याला आपण खिसून घेऊया. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला हा खीस तयार करून घ्यायचा आहे. तर इथे या पद्धतीने मी सगळा भोपळा खिसून घेतला. हे पहा, आता मेजरिंग कपने मोजायचं झालं तर या कपने हा 1 कप आपला खीस आहे. खूप दाबून भरायचं नाही, अगदी हलक्या हाताने मोजून घेणार आहे मी. भोपळा आपला खिसून तयार झालाय. लगेचच आपण खीर कशी करायची ते पाहूयात. इथे गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. यामध्ये सगळ्यात आधी घ्यायचं आहे 1 चमचा साजूक तूप. तूप गरम झालं की यामध्ये खिसून घेतलेला संपूर्ण भोपळा घालूया. आता हा भोपळ्याचा खीस या तुपामध्ये साधारण 3-4 मिनिटं आपल्याला छान परतून घ्यायचा. तर इथं मी साधारण 1 ते 1.5 मिनिटं झालं हा भोपळा परतून घेतला. भोपळ्याला जे काही पाणी सुटलं होतं त्याचं मॉइश्चर होतं ते थोडंफार कमी झालंय आणि हा खीस भाजलेल्याचा खमंग असा वास येऊ लागलाय. आता या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायचं सुक्या मेव्याचे काप. इथं मी काजू आणि बदामाचे काप घेतलेत, तुम्ही आवडीनुसार कोणतेही वापरू शकता. 4 वेलचीचे दाणे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेत, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊ. वेलची पावडर वापरली तरी चालेल. आणि याला पुन्हा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं. भोपळ्याच्या खीससोबत असा सुकामेवा थोडासा परतून घेतला ना की सुकामेवा सुद्धा भाजला जातो आणि त्याला सुद्धा एक छान क्रंच येतो. पुन्हा 1-1.5 मिनिटं मी याला परतून घेतलं आणि सुरुवातीपासून म्हणाल तर साधारण एक 4 मिनिटं झालेली आहेत. आपण हा खीस मस्त असा छान परतून घेतलेला आहे. खमंग असा वास येऊ लागलाय. आता या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा लिटर दूध. तर हे दूध घेताना मी म्हशीचं घेतलेलं आहे. एकदा तापून याच्यावरची साय काढून घेतलेली होती. दूध आपलं गरम नाहीये, हलकं कोमट आहे. हे संपूर्ण दूध यामध्ये घालून घेऊ. याला एकजीव मिसळून घेतल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि हा भोपळ्याचा खीस या दुधामध्ये पुन्हा एक 4-5 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे.
आता तुम्ही बघू शकता खिरीला आपल्या छान उकळी फुटायला सुरुवात झाली. आतापर्यंत साधारण 2 मिनिटं झालेली आहेत, पण अजून भोपळा आपला तितकासा शिजलेला नाहीये. तर आता उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर इथं मी 1/4 कप साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता याला मिसळून घेऊयात आणि पुन्हा 2 मिनिटं शिजवून घेऊ. साखर घातल्यानंतर साखर विरघळते आणि साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे साखर घातल्यावरती पुन्हा एक 2-3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण 4 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता भोपळ्याचा किस आपला अगदी परफेक्ट शिजलेला आहे. एकदा मिसळून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. तर अशा प्रकारे upvasachi Kheer म्हणजेच लाल भोपळ्याची खीर आपण बनवली. अतिशय सुरेख तयार झालेली आहे, अगदी करायला सोपी आहे, तुम्ही सहजरित्या घरी करू शकाल. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून कळवा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा आणि हे पूर्णपणे निशुल्क आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.